ते दिनांक 15 फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना व भाजपच्या वतीने रेणुका मंगल कार्यालयात महायुती मेळावा आयोजित करण्यात आले होते. या मेळाव्याच्या विशेष अतिथी म्हणून कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचा भव्य सत्कार मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करण्यात आला. या मेळाव्यात नामदार धनंजय मुंडे बोलत होते की परभणी लोकसभा निवडणूक मार्च महिन्यात जाहीर होणार असल्याची शक्यता आहे. या निवडणुकीत अबकी बार 400 पार नाराच ही घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महायुतीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला असून लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताने निवडून देण्याचा निर्धार महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना यावेळी त्यांनी कानमंत्र दिला. तसेच मराठा आरक्षणावर 20 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांच्या उपस्थितीत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी आयोजित महायुती मेळाव्यात केले तर सर्व प्रथम महापुरुषांना अभिवादन करून महायुती मेळाव्याला सुरुवात झाली. या मेळाव्याचे दीपप्रज्वलन करून धनंजय मुंडे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. राजेश विटेकर, प्रतापभाई देशमुख, दत्तराव जाधव, आनंद बोरसे, दत्तराव महेंद्र, श्रीकांत विटेकर आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. तसेच व्यासपीठावर आमदार रामप्रसादजी, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते राजेश विटेकर, माजी नगराध्यक्ष अंकुश लाड, दत्तराव जाधव, विलास बाबर, सोनपेठचे माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, अनिलजी नखाते, पंकज आंबेगावकर, दत्तराव मायंदळ, संतोष देशमुख, भावनाताई नखाते, शिवलिंग बोधने, सुरेश भुमरे, रोहन सामाले, प्रभाकर शिंदे आदी मान्यवरांची यावेळी तसेच कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
लक्षात घ्या की मराठवाड्यात नाही तर सबंध देशभरामध्ये या देशातली मायबाप जनता तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या म्हणजेच एनडीएच्या मागं, आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या मागं खंबीरपणानं दिसते आहे. मी आज या ठिकाणी मानवतला परभणी जिल्ह्यातल्या 3 तालुक्याच्या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं इथं आलो होतो. आज बोलत असताना ही अभूतपूर्व गर्दी पाहत असताना आणि त्यांच्या डोळ्यामध्ये तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याचा निश्चय मी हे स्पष्टपणानं पाहत होतो. त्यामुळं नक्कीच आहे की 10 वर्षात सामान्य माणसापर्यंत, अगदी शेवटच्या माणसापर्यंत ज्या योजना या सरकारने आणल्या, दिल्या, त्याचा फायदा आज होतोय आणि 10 वर्षामध्ये या देशाची प्रतिष्ठा जगभरामध्ये एवढी अभूतपूर्व मोदी साहेबांनी वाढवली, याचा विश्वास सुद्धा या ठिकाणी जनतेच्या मनात दिसतोय. हेच एकंदर वातावरण आहे.